चला तर मंडळी, असंख्य पदर सुटलेली खारीपेक्षाही जास्त हलकी फुलकी खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी चटपटीत खारी शंकरपाळी करणार आहोत. पदर तुम्ही पाहताय, यासाठी एक सिक्रेट मसाला करणार आहोत ज्याने चटपटीत अशी मस्त टेस्ट येते. चला करूया. इथे एखाद्या कप किंवा वाटीने दोन कप हलक्या हाताने दाबून भरलेला मैदा घ्यायचा. मैदा छान चाळून घेतलाय. तुम्ही अर्धा मैदा अर्धा गहूपीठ वापरू शकतात, हवं तर संपूर्ण गहूपीठ घेतलं तरीही चालेल. मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. नाश्त्याच्या चमच्याने मोजून एक चमचा ओवा घेतलाय, असा हातावर रगडून घालायचा म्हणजे स्वाद मस्त लागतो. एक टेबलस्पून कसुरी मेथी घेतली आहे, हातावर चुरून घालायची, जी बारीक बारीक पडेल ती घालायची, वरती हातात जाडसर काड्या राहतात त्या काढून टाकायच्या. तुमच्याकडे असलेली कसुरी मेथी जर अशी मऊ झाली असेल तर जरा गरम करून मग तिला अशी क्रश करून घालायची. कसुरी मेथी घातली की चव छान लागते, नको असल्यास स्किप करू शकतात. आता हे सगळं छान असं मिसळून घ्यायचं. आता आपली ही खारी शंकरपाळी हलकी फुलकी खुसखुशीत व्हावी म्हणून नाश्त्याच्या चमच्याने फक्त चार चमचे तेल घ्यायचं, म्हणजे एक कपसाठी दोन चमचे या पद्धतीने. चमचाही खूप मोठा नाहीये. तेल कडकडीत गरम करायचं. कडकडीत गरम तेलाचं मोहन मैद्यावर घालायचं आणि हे व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करायचं. त्यानंतर हाताने चोळून छान तेलाचं मोहन मैद्याला लावायचं, म्हणजे खारी शंकरपाळीना खूप छान हलकी फुलकी खुसखुशीत होतात. मस्त मोहन लावून झालं. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं. सैल करायचं नाही, सैल केलं तर मग सुकं पीठ वगैरे लावावं लागतं आणि तळताना मग ते तेल खराब होतं. या पद्धतीने घट्ट असं मळून घेतलेलं आहे. छान गुळगुळीत गोळा केला. दोन मिनटं छान मळून मळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं छान पीठ तयार होतं. व्यवस्थित मळून झालेलं आहे. झाकून फक्त दहा मिनिटे मुरण्यासाठी बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण एक चटपटीत मसाला करणार आहोत आणि साठासुद्धा करायचा आहे. तर मसाला करण्यासाठी मिक्सर जारमध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. चवीला तिखट असलेलं लाल तिखट नाही घेतलं मी, तुम्हाला हवं तर घाला. एक चमचा पिठी साखर घातलेली आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. आता हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे छान मिसळलं जातं. मस्त चटपटीत मसाला तयार झाला. साठा करण्यासाठी वाटीमध्ये दोन ते अडीच चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं. त्यामध्ये एक दोन तीन चमचे वितळलेलं रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं. यावेळेस आपण साठा जरा पातळ करणार आहोत. माझा एक्सपिरियन्स असा आहे की पातळ केलेल्या साठ्याचे जे पदार्थ असतात ना त्याला लेअर आणखीन जास्त छान सुटतात. तर या पद्धतीने वितळलेलं तूप घालून मिक्स केलं. जास्तही तूप घालू नका, छान मिक्स करायचं, असं क्रीमी होतं. छान असा साठासुद्धा तयार झाला. हे पीठ दहा मिनटं मुरलेलं आहे. याला एकसारखं मळून घ्यायचं.
मळून झाल्यानंतर याचे चार समान गोळे करून घ्यायचे. सुरीनेच कट करून घेते म्हणजे एकसारखे गोळे होतील, एकसारख्या चपात्या होतील. चारच करूया, चार चपात्यांमध्येही भरपूर असे लेअर पडतात. सगळे गोळे एकसारखे करून घ्यायचे. लागेल तशी एक लाटी घ्यायची, बाकीचे झाकून ठेवायचे, नाहीतर कोरडे पडतात आणि नंतर व्यवस्थित लाटता येत नाही. तर लाट्या करून झाल्या. आता मी डायरेक्ट स्वच्छ प्लॅटफॉर्मवरच याला लाटून घेणार आहे, म्हणजे भरकन आपल्याला एकसारखं लाटता येतं. लाटताना मैदा, तेल वगैरे लावण्याची गरज नाही आहे, कारण आपण पीठ व्यवस्थित मळलंय, ते व्यवस्थित लाटलं जातं. जमेल तितकी पातळ अशी याची चपाती लाटायची, फक्त फाटेल इतकी पातळ करू नका, पण नेहमीच्या चपातीपेक्षाही पातळ ठेवायची. मस्त लाटली, हिला बाजूला ठेवून घेऊया. बाकीच्या सगळ्या चपात्या या पद्धतीने लाटून घ्यायच्या. फक्त एकावर एक ठेवताना थोडासा मैदा किंवा गहू पीठ भुरभुरून मग दुसरी ठेवायची, म्हणजे या एकमेकींवर चिकटत नाही. तर या मैद्याच्या चारही चपात्या मी लाटून घेतलेल्या आहे. तुम्ही लगेच लाटून लगेच खारी शंकरपाळी कट करून तळली तरीही चालतील, पण आपल्याला जर खारीसारखे पदर हवे असतील तर आपल्याला साठा लावावा लागेल. तर एक पोळी ठेवली, आपण तयार केलेला साठा एकदा परत फेटून घ्यायचा. जितका हलका आणि क्रीमी होणार ना तितकीच आपली खारी शंकरपाळी ही मस्त हलकी फुलकी होणार. पोळीवर असा पातळ पुसट साठ्याचा लेअर लावायचा. साठा लावलेले पदार्थ बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तेलकट होतात, जास्त प्रमाणात साठा लावलं तर ते तेलकट होतात, म्हणून साठ्याचा लेअर लावायचा, पण अगदी पुसट असा, जास्त साठा लावायचा नाही, जास्त लावला तर मग ती तेलकट होणार. दुसरी पोळी ठेवली, त्यावरही साठा लावला, थोडंसं सुकं गहू पीठ किंवा मैदा भुरभुरायचा, त्यावर तिसरी पोळी ठेवायची, त्यावर सुद्धा साठा लावायचा, परत एकदा पीठ भुरभुरायचं आणि चौथी पोळी ठेवून घ्यायची. ठेवताना जरा स्ट्रेच करायची, कारण मैदा असतो ना त्यामुळे. चारही पोळ्या आपण ठेवलेल्या आहे. वरच्या लेअरवर सुद्धा साठा लावून घेतला, थोडं सुकं पीठ भुरभुरलेलं आहे. आता याचा आपल्याला चौकोन करायचा आहे. चौकोन करण्याआधी हलक्या हाताने दाब द्यायचा, म्हणजे हवा निघून जाते. एक बाजू फोल्ड केली, थोडा साठा लावला, दुसरी बाजू फोल्ड केली. आता साठा संपूर्ण संपलेला आहे आणि या पद्धतीने चौकोन तयार झाला. तर मंडळी, ही तयार झालेली शीट आता आपल्याला हलक्या हाताने पातळ अशी लाटून घ्यायची. नेहमीची चपाती असते ना त्यापेक्षा किंचित जाड ठेवायची आहे. लाटताना जास्त जोरात दाब द्यायचा नाही, नाहीतर मग लेअर व्यवस्थित खुलत नाही. या पद्धतीने उलटून पलटून मी छान अशी लाटली आहे. खूप जाड ठेवायची नाही आणि अगदीच चपाती इतकी पातळसुद्धा करायची नाही, इतपत मी जाड ठेवलेली आहे. आता ही खारी शंकरपाळी कट करून घ्यायची. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकतात. पिझ्झा कटरने केली ना की एकसारखी लवकर कट होतात, सुरीनेही करू शकतात. मी लांब लांब असे आयताकृती, अ, अ, स्ट्रीप करून घेणार आहे. तुम्ही, अ, कापण्यांच्या आकारामध्ये किंवा तुम्हाला आवडेल तसे हे कट करून घेऊ शकतात. मी जास्त बारीक करत नाहीये किंवा जास्त जाडसुद्धा नाही, म्हणजे पटकन एक खातासुद्धा येते. या पद्धतीने उभं कट करून घेतलं आणि त्यानंतर आडवे कटसुद्धा करून घेणार आहे. तुम्हाला कशी लहान मोठी हवी आहे त्यानुसार करा. फक्त शंकरपाळ्यां इतकी लहान करू नका, नाहीतर तेलात गेल्यानंतर ते पदर मोकळे होणार तर ती सगळी सुटून जाणार. जरा लांबसर ठेवायची. या पद्धतीने ही खारी शंकरपाळी कट करून घेतली आहे, तळून घेऊया.
तळताना एक एक सोडत बसण्यापेक्षा अशी झाऱ्यावर घ्यायची. तेल मध्यम गरम असावं, खूप कमी गरम नको आणि धूर येईल इतकं कडकडीत नको. एक गोळा घातला, भरभर बबल्स आले आणि तो वरती तरंगला पण करपला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, खूप कमी ठेवू नका नाहीतर ही खारी शंकरपाळी तेलकट होणार आणि खूप मोठी ठेवू नका नाहीतर आतपर्यंत तळली जाणार नाही आणि गार झाल्यावर मऊ पडतील. तर या पद्धतीने लो टू किंचित मीडियम फ्लेमवर आपल्याला तळायची. तळायला घातल्यानंतर जोपर्यंत स्वतःहून तेलावर तरंगत नाही आणि हलकीशी कुरकुरीत जाणवत नाही तोपर्यंत झारा लावायचा नाही किंवा उलटायची नाही. तर सुरुवातीच्या एक तीन चार मिनिटात ही छान अशी वरती तरंगली, पदर सुटले, हलकी कुरकुरीत झाली आहे. आता मध्ये मध्ये उलटून पलटून तांबूस सोनेरी रंगावर येईपर्यंत छान अशी तळून घ्यायची आहे. तर मंडळी मस्त अशी तांबूस रंगावर तळलेली आहे. यांना आपण एका चाळणीवर काढूया. काढल्यानंतर गरम गरम असतानाच एका बोलमध्ये काढायची, नंतर आपण तेल निथळायला ठेवूया. गरम गरम या शंकरपाळींवर लागेल तसा तयार मसाला घालायचा, एकदा टॉस करायचं आणि चाळणीत काढून घ्यायची. या पद्धतीने मी दोन बॅच केल्या, चाळणीवर ठेवलं. हवं तर तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा ठेवू शकतात मसाला लावून झाल्यावर, म्हणजे एक्स्ट्राचं तेल टिश्यू पेपरमध्ये निघून जातं. सगळीच खारी शंकरपाळी या पद्धतीने तळून घेते. फक्त मस्त तळायची तांबूस रंगावर, गरम गरम असताना मसाला घालायचा आणि नंतर तासभर किंवा संपूर्ण गार होईपर्यंत टिश्यू पेपरवर ठेवून द्यायची. टिश्यू पेपर शक्यतो चाळणीत ठेवायचा, म्हणजे खालून वरून वाफ निघत राहते, पदार्थ मऊ पडत नाही. गार झाली की मग डब्यात ठेवा, महिनाभरही अशीच कुरकुरीत राहते. मसाल्यामुळे मस्त चटपटीत चव आली आहे. यंदा दिवाळीत तुम्ही सुद्धा करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा.